दिली नाही त्यांनी. अशा आदेश दिले आणि गेले तिथे.
आणि संभाजी संभाजी तांबेंचं काय योगदान आहे?
काय योगदान आहे? सगळंच योगदान त्याचंच आहे.
काय योगदान आहे?
काय सगळे काय पाहिजे ते सगळे
जुन्नर तालुक्यामध्ये शिवसेना कोणी वाढवली?
त्यांनी जोडवले संभाजी तांबेने.
संभाजी तांबेंनी. मग आता माऊली खंडागळे उमेदवारी मागतायत.
नाही ना, आता ते परमेश्वर काय देईल ते द्यायला, तसं काय सांगू शकत नाही आज.
नाही, संभाजी शेट्टी जितकी संभाजी शेट्टी जे ओळखी किंवा जे हे हे आहे ना तो लोकांमध्ये ते जास्त आहे, लोकप्रियता जास्त आहे, संबंध जास्त आहे लोकांशी.
लोकप्रियता. तुम्ही काय संभाजी तांबेंचे पाहुणे आहे का?
कोण पाहुण्याचा विषय नाही, व्यक्ती पाहायचं, पाहुणं बिहुणं हे काही जाणायचं नाही.
पाहुणे नाही आम्ही, त्यांचे संबंध
संभाजी तांबेंना जर पक्षाने उमेदवारी दिली
हां
आम्ही निवडून आणणार.
तर त्यांच्या पाठीमागं तालुका आहे का?
हां
जनता आहे?
जनता नाही तर यंदा कुठं जाणार आहे?
आमचं उतू तर संपूर्ण मागच राहणार, त्यांच्या पाठीशीच राहणार, म्हणजेच त्यांच्या पाठीला पाठिंबा देणार आम्ही त्यांना, सगळे त्यांच्यासाठी प्रचार करणार.
ओतूर त्यांच्या मागे राहणार संभाजी तांबेंसाठी.
हो,
महाराज, काय लोक काय म्हणतायत?
लोकांचं बरोबर आहे ना.
काय बरोबर आहे?
संभाजी शेठ हे शिवसेनेचे एकोणीसशे शहाऐंशी सालापासून काम करतात आणि संभाजी शेठला दोन वेळासुद्धा तिकिटीचा चान्स आलता, पण आढळराव पाटलांनी दोन्ही वेळेस संभाजी शेठची तिकीट कापले. एकदा शरद सोनवण्याचं तिकीट कापलं. आशाताईला तिकीट देण्यासाठी आढळराव पाटलांनी भरपूर काम केलं. संभाजी शेठ हा कुठल्याही पक्षात गेलेला नाही, परत आलेला नाही, पक्ष प्रवेश कुठला केली नाही, पक्षाच्या विरोधात कधी काम केलेलं नाही. तिकीट मिळू न मिळू, पण शेवटपर्यंत एकनिष्ठ उद्धव साहेबांशी राहिल्यामुळं संभाजी शेठला तिकीट मिळावं. आणि कार्य मोठं आहे, जुना कार्यकर्ता आहे. त्यांनी पडीच्या काळामध्ये आमदार साहेबांनी आपल्या जुन्नर तालुक्याचे माननीय कैलासवासी बेनके साहेब शिवसेनेचे संभाजी शेठ काम करतो तर त्यांना भरपूर त्रास दिला. दोन तीन वेळा त्यांचं हॉटेलसुद्धा तोडण्याचा प्रयत्न केला, परंतु संभाजीनं उद्धव साहेबाला आणि बाळासाहेब ठाकरेला सोडलंच नाही. हिंदुत्वाशी आणि ठाकरे कंपनीशी शेवटपर्यंत एकनिष्ठ राहिलेला आहे. आणि समाजामध्ये कुठलंही काम करीत असताना कुठलाही कार्यकर्ता जरी मोनिकावर आल्यानंतर किती आज रा रातचं आला, दिवसा आला तरी त्याला त्याचं काम केल्याशिवाय पाठीमागं पाठवलेलं नाही. असा एकनिष्ठेने असणारा नेता आहे, कार्यकर्त्यांना नेता आहे, संभाजी शेठ नेता आहे. तरी कृपया बाकीच्या शिवसेनेतून जे इच्छुक उमेदवार असतील त्यांच्या आम्ही विरोधात नाही. दांगट साहेबसुद्धा दहा वर्षे आमदार झालेले आहेत. खऱ्या अर्थाने एकोणीसशे नव्वद साली दांगट साहेबांशी शिवसेनेत एंट्री झाल्यानंतर खऱ्या अर्थाने शिवसेनेचा तालुका फुलवण्याचं काम दांगट साहेबांनी केले, परंतु त्यांना साथ देण्याचं काम संभाजी शेठने केलेलं आहे.
त्यांना चान्स दे.
आणि म्हणून आम्ही म्हणत नाही, परंतु ओतूरला आमच्या चौपन्न वर्ष झाले झांबर शेठ मेल्यानंतर आमदारकी मिळालेली नाही. म्हणून आमच्या ओतूरकरांचं ठरले की एकदा तरी ओतूरचा आमदार.
नाही, ओतूरला पाहिजे का संभाजी तांबेंना पाहिजे?
ओतूरला पाहिजे म्हणून पक्षातर्फे संभाजी शेठलाच पाहिजे, आम्ही काय अपक्ष उभं राहणार नाही. पण उद्धव महाआघाडी आम्हाला जर मशालीचं चिन्ह मिळालं तरच आम्ही उभं राहणार आहे.
तुमची महाआघाडी आहे ना,
चिन्ह नाही मिळालं तर ज्या उमेदवाराला तिकीट दिलं जाईल महाआघाडीत त्याचं आम्ही काम करणार आहे. परंतु आत्तापर्यंत एवढे वर्ष आम्ही शिवसेनेचं काम करीत आहे आणि त्याचा पाठपुरावा आम्ही मातोश्रीवर करून उद्धव साहेबांना सांगणार आहोत का जुन्नर तालुक्याचं तिकीट हे आपण मशालीला घेण्यात यावा. बाकी ठिकाणी लागलं तर दोन आमदार तुम्ही जास्त घ्या, पण एक जागा इथं जुन्नरची ही मशालीला देण्यात यावी. आणि पहिल्यापासून उद्धव साहेबांनी सांगितले की तुम्ही कामाला लागा, आघाडी झाली तरी हे तिकीट शिवसेनेलाच, नाही झाली तरी शिवसेनेलाच. आणि म्हणून आम्ही सर्व ओतूरकरांनी विचार केलेला आहे. ओतूर हे गाव जुन्नर तालुक्यामध्ये वीस बावीस हजार मतदानाचं तालुके साहेब ता गाव आहे. आणि ह्या गावाला असणाऱ्या वाड्या वस्त्या सगळ्या जर जोडल्या, जवळची गावं पाच किलोमीटरच्या आतली जोडली तर कमीत कमी शिवसेनेला संभाजी शेठला पस्तीस ते चाळीस हजार मतदान होईल. आणि आघाडीने एकत्र जर लढलो तर एकशे एक टक्के संभाजी शेठचा नक्की विजय झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आमच्या ओतूरला चौपन्न वर्षांनी का होईना न्याय मिळेल ह्या हेतूने आम्ही आज या ठिकाणी मेळावा लावलेला आहे. आणि संभाजी शेठला तिकीट द्यावा ह्या हेतूने सगळे ग्रामस्थ आज या ठिकाणी मंथन विचार मंथन करणार आहे.
तर महाविकास आघाडीकडून मोहीत ढमाले पण इच्छुक असल्याची चर्चा होती.
महाविकास आघाडीकडून जर मोहीत ढमाल्याला जर तिकीट मिळालं तर आम्ही त्यांचं काम करणार.
ज्याला तिकीट मिळेल ते सगळं या लोकांना
प्रोटोकॉल येतो आमचा. ज्या पवार साहेबाच्या गटात जर जुन्नर तालुक्याचं तिकीट गेलं तर आम्ही त्या उमेदवाराचं काम करणार. परंतु शिवसेनेला उद्धव साहेबांच्या गटात जर तिकीट मिळालं तर ओतूरला तिकीट मिळावं त्याच्यासाठी आम्ही ताकद लावणार. याचा अर्थ नाही की आम्ही दांगड साहेबाला डावलीत नाही, माऊलींना डावलीत नाही, आम्ही कोणालाच डावलीत नाही. जो निर्णय व्हायचा तो मातोश्रीवरून होणार आहे. परंतु जे काही आता अलीकडे मीडियाला जास्त माऊलीविषयी जे वाढवळ उठत आहे, असं मीडियावर जर आमदार होत असेल तर मग बी जे पीची एवढी सीटं पडली नसती ना. भरपूर मीडियाचा वापर केला. तुम्हाला माहिती आहे पंतप्रधान मोदी साहेबांनी काय आज परिस्थिती आहे, दोनशे एक्केचाळीस सीटं आल्यात फक्त, त्यांची पाच चारशे पार करणार होते, पण ते श सर्व जनतेने त्यांना तडीपार केलेली आहे. त्यामुळं आमच्यासुद्धा संघटलेल्या कार्यकर्त्यांनी लई उतावळं होऊ नये, गाडी गुडघ्याला बाशिंग बांधू नये. आणि माऊलींचे जे कार्यकर्ते असतील त्यांना हात जोडून विनंती आहे, आपण जास्त मीडियावर लई उतावळं होऊ नका. उतावळं झाल्याने आमदार होत नाही. जो सगळ्यांच्या विचाराने उमेदवार ठरला जाईल त्याचं एकमुखाने आपण काम करणार आहोत.
ओतूर ग्रामपंचायत कोणाच्या ताब्यात आहे?
वीस वर्ष शिवसेनेच्या ताब्यात होती, परंतु ह्यावेळेस शिवसेनेमध्ये गटबाजी झाल्यामुळं राष्ट्रवादीच्या ताब्यात गेली.
गटबाजीला जबाबदार कोण?
आम्ही शिवसेनेवालेच.
त्याच त्याच उमेदवारांना तिकीट दिल्यामुळं कार्यकर्ते नाराज झाले आणि मतदारही नाराज झाला. त्यामुळे यावेळेस त्यांनी आम्हाला खाली बसण्याचा सल्ला दिला.
ओतूरचे शिवसैनिक तुमच्या सोबत आहेत?
सगळे ते सगळे नाही, परंतु आमचे उमेदवार तर सगळे आमच्या सॉरी मतदार कार्यकर्ते तर बरोबर बरोबर आहेच, परंतु दुसऱ्या पक्षातले बी आमचे भानुविलास असतील, दिलीप डुंबरे असतील, परत तुमचे धनंजय डुंबरे असतील, हे जरी शिंदे गटात गेलेले असले तरीसुद्धा जर ओतूरला जर आपलं तिकीट मिळत असेल तर आम्ही संभाजी सेठचं एक नंबरने काम करणार आहे असं त्यांनी आश्वासन दिलेले आणि ते सुद्धा आज मेळाव्यात भाषणं करणार आहेत.
बाबा, तुम्हाला काय वाटतं, कोण पाहिजे?
हेच आता बोलले हे हेच
ते म्हणले अतुल बेनके आमदार पाहिजे.
नाही, संभाजी शेठ
मग संभाजी शेठ काळे,
तांबे
संभाजी शेठ तांबेंचं काय?
पाहिजे, तिकीट त्यांना मिळालं पाहिजे, हा विषय.
संभाजी तांबेंना उमेदवारी पाहिजे.
हा.
संभाजी विठ्ठल तांबे असं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.